आठवण आठवण हा शब्द खूप आवडतो तुम्हाला? खरंच आवडायलाच पाहिजे, कारण आठवण ही एक साठवण असते. हे पण नक्कीच की प्रत्येक आठवण ही प्रत्येकाला सांगण्यासारखीच नसतेच नसते. पण खरं सांगू, आठवण कुठल्या तरी आठवणी मनात जतन करत जगणं तरच या जीवनाची खरी मजासुद्धा चाखता येते. मग ह्या गोडच आठवणी असू शकतात असंही नाही ना. काही आठवणी खूप कटू असतात, मनाला खूप बेजार करून जातात, मन एकदम सैरभैर होऊन जातं, अशाही काही आठवणी असतात. पण आठवण जेव्हा ती एक रमणीय आठवण असते ना, तेव्हा ती तुम्हाला अनेक गोष्टींवरती, म्हणजे जीवनात घडलेल्या अनेक कटू गोष्टींवरती मात करून जगत राहण्याला नक्कीच उपयोगी पडते. थोडक्यात, रमणीय आठवणींचा खजिना घेऊन जगणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावरचं हास्य कधीही लोप पावत नाही, या गोष्टीवर माझा नक्कीच विश्वास आहे. शेवटी कडूगोड आठवणींनी भरलेलं आयुष्य हे प्रत्येक मानवाच्या वाट्याला त्याने नाही मागितलं तरी येत राहतं, कारण जीवनाचा अविभाज्य भाग आहे आठवण. काही काही लोकांना काही गोष्टींचा विसर खूप लवकर पडतो. मला अशा व्यक्तींचं नेहमीच कुतूहल वाटतं आणि त्यांचं अगदी अभिनंदन करावंसंही वाटतं मला, कारण जो विसरण्याचा गुण आहे ना, हा कधीकधी जी काही कटुता, जी काही कडू आठवणींचा एक साठा मनामध्ये साठून राहण्याची जी प्रवृत्ती असते, त्याच्या बिलकुल विरुद्ध हे विसरण्याचं कसब असतं. त्यामुळं अशी माणसं कटू आठवणींना लगेच फाटा देऊ शकतात. त्यांना चिटकून बसण्यात आयुष्य ते कधीही वाया घालवताना दिसून येत नाहीत. त्यामुळं अशी माणसं खरोखर अभिनंदनास पात्र असतात असंच मी मानतो. जो माणूस गोड आठवणींना सुद्धा जास्त चिपकून न बसता आणि कटू आठवणींना जास्त वेळ मनामध्ये थारा न देता जगतो ना, त्याच्या त्या कलेला सलामच करावासा वाटतो. कारण होतं काय, कधी कधी गोड आठवणींची पण जर सवय झाली आणि प्रत्येक वेळेस मेरी यादों में कुछ हसीन यादों का खजाना है असं म्हणण्याची जर सवय लागली एखाद्या माणसाला आणि मग त्या माणसाला जर एखादा कटू प्रसंग फेस करण्याची वेळ आली जीवनात, तर मात्र तो ते फेस करू शकत नाही. अशा कटू गोष्टींना तोंड देण्याची त्याच्यामध्ये कदाचित धमकच त्याची संपून गेलेली असते. कारण सतत काहीतरी गोड गोड आयुष्यात घडतंय आणि मग ते मी साठवत साठवत जगतोय, छान मी रमलोय माझ्या गोड आठवणीत, अशी काहीशी त्यांची अवस्था जीवनाची झालेली असते. त्याच्यामुळे एक सुवर्णमध्य जर जीवनाचा गाठायचा असेल आणि जीवनाला एक आनंदी जीवन जर बनवायचं असेल तर तुमच्याकडं जास्त कुठेही रमत राहण्याचा स्वभाव जर असेल तर त्याच्यापासनं थोडीशी अलिप्तता शिकता आली पाहिजे. कभी कड़वाहट कभी मधुरता, इसी का नाम जीवन है. त्याच्यामुळं ज्या गोड आठवणी ज्या तुम्हाला जगण्याची उमेद वाढवतात, ज्या तुमच्या चेहऱ्यावरची टवटवी कायम राखतात असं वाटतंय तुम्हाला, त्या आठवणी नक्कीच प्रामाणिकपणे जपण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. कहते हैं ना कि जो इंसान जिंदगी हंसते खेलते गुजारता है और दिल में बस एक ही ख्वाहिश रखता है कि मरते समय मेरे चेहरे पे एक हलकी सी मुस्कान जरूर रखना भगवान, अशी प्रार्थना जो करत करत जगतो त्याच्या चेहऱ्यावरती शेवटीसुद्धा खरंच एक स्मितहास्य नक्की असू शकतं. असं स्वप्न पाहणं, अशी ख्वाहिश धरणं, अशी इच्छा स्वतःच्या मनात असणं यामध्ये काहीही गैर नाही. तथापि कटू आठवणी जर आपल्याला त्रास देत असतील, कटू आठवणींमुळं जर तुमचा वर्तमान बिघडत असेल, कटू आठवणींमुळं जर तुम्ही कोणतंही भविष्य निर्माण करू शकत नसाल, जर तुम्हाला भूतकाळ इतका सतावत असेल तर तुम्हाला तुमचा स्वभाव बदलण्याची नितांत आवश्यकता आहे असंच मला निक्षून सांगावंसं वाटतं. कारण कटू आठवणी ह्या असणारच आहेत. प्रत्येकाचं आयुष्य काही अगदी मखमली आयुष्य नसतं. तुमच्याही पेक्षा त्यागामध्ये खडतर जीवन, काट्याकुट्यातनं चालत जगणारी अनंत माणसं तुम्हाला अवतीभोवती दिसतील. फक्त ती पाहण्याची क्षमता तुम्हाला स्वतःमध्ये आणावी लागेल. जेव्हा आपल्याला कळतं ना की आपल्यापेक्षाही कोणीतरी जास्त दुःखात जगतंय, तेव्हा आपल्याला आपलं दुःख कमी वाटायला लागतं आणि तिथूनच तुमचं मन थोडंसं मजबूत होऊ लागतं.
एक गाणं आहे बघा हिंदी, खूप प्रसिद्ध गाणं आहे, दुनिया में कितना गम है अपना तो कम है. अगदी सत्य आहे. हे जे लिरिक्स रायटर लिहितात ना, ज्या काही कल्पना संकल्पना त्यांच्या डोक्यात येतात आणि त्यांच्या कलमद्वारे कागदावर अवतरतात, त्याला नंतर यथोचित संगीत दिलं जातं, बेस्ट कंपोज करून त्याला एका गीतामध्ये रूपांतरित केलं जातं आणि एक अजरामर कलाकृती सदा के लिए सतत इथं राहण्यासाठी ती कलाकृती निर्मित होते. अतिशय सुंदर गाणं आहे ते, त्यामुळं कधी ऐकायला मिळालं तर ते गाणं नक्की ऐका. सेल्फ मोटिवेशन मिळण्यासाठी एक सुंदर गीत येते. तात्पर्य आजच्या या व्हिडिओचं इतकंच आहे की कडू गोड आठवणींचा साठा प्रत्येकाच्या मनात असतो आणि त्यासोबतच त्याला जगावं लागतं. जगणं अगदी अपरिहार्यच आहे, कारण शेवटी मानवी स्वभाव आहे. ज्या ज्या म्हणून मधुरता देणाऱ्या जीवनात घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या मनावर कोरल्या जातातच, पण कटू आठवणीसुद्धा मनावर कायमच्या कोरल्या जाऊ शकतात. त्यामुळे त्या कटुतेपासून जर स्वतःचं जीवन एक गंभीर वळण घेत असेल तर आपल्याला नक्कीच सावध झालं पाहिजे ना. कटुता तसं पाहिलं ना तर कोणाच्याही विषयी मनात नकोच आहे, कारण तुम्हाला जर चेहऱ्यावर हास्य ठेवायचं असेल, तुम्हाला जर तुमच्या जीवनाचा रंग कधी बेरंग होऊ द्यायचा नसेल, तर विनाकारण कोणाच्याही विषयी कटुता ठेवल्यानंतर ते हास्य कधीही तुमच्या चेहऱ्यावर समाजाला दिसत नाही. भलेही तुम्हाला देवाने खूप चांगलं रूप का दिलेलं असे ना, पण जोपर्यंत तुमच्या चेहऱ्यावर निखळ हास्य येत नाही ना, तोपर्यंत ती सुंदरता शून्य असते. आणि एखाद्याला मिळालेला दैवी देणगी म्हणून किंवा कौटुंबिक जीन्सच्या अन्वये मिळालेला रंग आणि रूप याला मी कधीच सौंदर्य असं मानत नाही. ती सुंदरता तुमच्या या स्वभावातनं पण झळकावी लागते. ती सुंदरता कधी झळकू शकते जर तुमच्याकडे ही कला असेल की चलो यार, कोई कटुता है किसी के लिए दिल में, चलो दिल ही दिल में उसे माफ़ी मांग लेते हैं, या चलो यार वो जो कड़वाहट जो है ना उसे भुलाने की कोशिश करते हैं. हा जज्बा घेऊन जो माणूस जगतो ना तोच मस्त जीवन जगू शकतो आणि तोच खळखळून हसू शकतो. त्याच्या चेहऱ्यावरच असं मस्त असं कुठल्याही प्रकारे नाटक न दिसणारं एक चांगलं हास्य सतत टिकून राहतं. आणि मित्रांनो, हेच तर खरी संपत्ती आहे. तुम्ही करोडो अब्जावधी रुपयांचे मालक असाल, पण तुमचं मन जर प्रसन्न नसेल आणि तुम्ही जर चार चौघात खळखळून हसू शकत नसाल किंवा एखाद्या चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणून वा क्या बात है ही दाद देण्याची प्रवृत्ती पण तुमच्यामध्ये जर निर्माण होत नसेल, out of jealousy for the people, हे खूप वाईट गोष्ट आहे.
त्याच्यामुळं कटू आठवणींना हळूहळू आपल्या मनाच्या कप्प्यातनं बाहेर कसं काढता येईल, फेकून कसं देता येईल हे बघत बघत आणि मधुर आठवणींना जास्त चिपकून नाही राहायचं आहे. अर्थात त्या मधुर आठवणी जर तुमची उमेद वाढवत असतील, त्या मधुर आठवणी तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी उपयोगी पडत असतील, त्या मधुर आठवणी जर तुम्हाला प्रोत्साहित करत असतील, त्याच्यामुळं तुमचं जीवन जर चांगलं रंगीत होत असेल, तर त्या आठवणी नक्कीच जतन करणं हे तुमचं काम आहे. आणि अक्षरशः म्हणतात ना की प्रत्येक माणूस हा प्रत्येक गोष्ट इथं अस्तित्वात असलेल्या, जवळपास असलेल्या नातेवाईक मित्रमंडळींना सांगूनच तो हे जग सोडतो असं नाही आहे. कुछ चीज़ें ऐसी होती है जो इंसान, हर इंसान अपने दिल में ही अपनी चिता के साथ लेके जाता है या दफन होते समय अपने साथ ही मिट्टी में लेके जाता है. ये तो एक बहुत गहरी सच्चाई है. अगर हम इंसानी ज़िंदगी के बारे में सोचेंगे तो ये एक सच्चाई है, बहुत गहरी सच्चाई है. त्याच्यामुळं काही गोड आठवणी जर तुमच्या मनामध्येच राहिल्या आणि त्या आठवणींच्या सह शेवटच्या श्वासावर तुम्हाला त्या आठवणी जर आल्या, त्या परिस्थितीत तुम्ही असाल, शारीरिक, मानसिक, तर मी तर म्हणतो तो एक आनंददायक मृत्यू असावा. त्यामुळं गोड आठवणी जतन करणं आणि कडू आठवणींना मनातून बाहेर फेकून देत देत स्वतःच्या चेहऱ्यावरचं हास्य कसं खुलत राहील, कसं टिकून राहील हे बघत ज्याला जगण्याचं एक कसब समजतं त्यालाच खरं मानवी जीवन समजलं असं मी तरी मानतो. मित्रांनो, चला चेहऱ्यावरचं हास्य टिकवण्यासाठी या फक्त छोट्याशा टिप्स लक्षात ठेवा. सुनो सुनाओ और अपनी ज़िंदगी को कल से आज थोड़ा बेहतर बनाओ. ये बेहतर बनने की कोशिश लगातार जारी रखो मेरे यारो. कुछ चीज़ों का अमल करने में ही सालों साल बीत जाते हैं. मेरे तजुर्बे के साथ मैं बात करता हूँ, लेकिन कुछ न कुछ एक अच्छा रंग देने की कोशिश में मैं तो जुटा हूँ. चेहरे की मुस्कुराहट कभी कम न हो, ये भी उस भगवान के पास मैं प्रार्थना करते रहता हूँ. और किसी के भी दिल में अगर मेरे लिए कड़वाहट है, कड़वाहट है, कोई भी कटुता है मेरे बारे में, तो मैंने तो उसका नाम लेकर सौ बार मैं माफ़ी मांग सकता हूँ. अब जाहिर माफ़ी इस वीडियो के द्वारा भी मैं मांग सकता हूँ. ऐसे उसमें मुझे कोई क्या कहेंगे ना कि ऐसी कम सी कोई बात नहीं लगती मुझे, कोई अपमान नहीं लगता मुझे ऐसी बातों में, किसी प्रकार का मैं इसको अवमान नहीं समझता, क्योंकि रिश्तों को पहले मैं अहमियत देता हूँ, चाहे वो दोस्ती का हो, चाहे पहचान वाला रिश्ता हो, चाहे खून का हो, चाहे किसी भी तरह का रिश्ता नाता क्यों ना हो. हाँ, अगर किसी को लगता है कि मैंने कहीं कोई गलत कदम उठाया है तो जाहिर माफ़ी मैं इस वीडियो द्वारा भी मांग सकता हूँ, क्योंकि आखिर मुझे रिश्तों की अहमियत का थोड़ा ज़्यादा पता है और आखिर मुझे चेहरे की मुस्कुराहट और ये इंसानी ज़िंदगी इसके बारे में भी थोड़ी सी ज़्यादा अहमियत मेरे दिल में है.
इसीलिए दोस्तों, चलो अमल करते हैं कुछ चीज़ों का और खुद की ज़िंदगी को थोड़ा सुधारने के लिए अगर थोड़ा बहुत भी त्याग करना पड़ेगा तो ज़रूर करेंगे ना, ज़रूर. देखते रहिए, सुनते रहिए KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.